कुठलंही आपलं शुभ काम जर करायचं असेल आपल्याला तर गणपती बाप्पाचं आपल्याला नाव घ्यावंच लागतं, तरच आपलं कार्य हे सफल होतं. मनापासून नाव घेतल्यानं गणपती बाप्पाला पूजेचा प्रथम मान आहे. एवढंच नाही तर देवांनाही राक्षसांच्या बरोबर युद्ध करताना किंवा कुठलं काय काम करताना, कार्य करताना गणपती बाप्पाचंच नाव घ्यावं लागतं. असं हे आपलं गणपती बाप्पा दैवत, बल बुद्धी विद्या सगळं त्यांच्याकडे. तर या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गणपती बाप्पा आपण घरामध्ये का बसवतो, का पूजन करतो आणि पहिलं कुणी केलं, अशी रहस्यमय अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता भाद्रपद महिना चालू झाला की भाद्रपद महिन्यामध्ये येणारी जी शुक्ल चतुर्थी म्हणजे आपण गणेश चतुर्थी म्हणू, आणि या चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना घरी आणतो. परंतु गणपती बाप्पांना का आणतो आपण घरी? सुंदर अशी कथा आहे आणि ती असं पण आज आपण ऐकणार आहोत. गणपती बाप्पा आणताना ती मूर्ती कशा प्रकारची असावी ती आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आणि अशी मूर्ती जर आणली आपण सांगितल्याप्रमाणे तर गणपती बाप्पा सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण करणार, यात शंका नाही. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा हा जो सण आहे, आपला उत्सव आपण साजरा करतोय, त्याच्या पाठीमागं सुंदर अशी कथा आहे. आणि आपल्या धर्मग्रंथानुसार वेद व्यास नावाचे ऋषी, आपण नाव ऐकलं असेल, यांनी महाभारत हे काव्य रचलं त्यांनी. परंतु त्यांना व्यक्तिगत लिखाण करायचं होतं या महाभारत काव्याचं, आणि या महाभारताचं लिखाण करण्या इतका बुद्धिमंत या संपूर्ण पृथ्वी तलावरती कोणी नव्हता. आणि वेद व्यास यांनी विचार केला की आता हे महाभारताचं लिखाण फक्त गणपती बाप्पाच लिहू शकतात. बल, बुद्धी, विद्या, धन सगळे त्यांच्याकडे. वेद व्यास ऋषींनी गणपती बाप्पाची आराधना केली, भक्ती चालू केली आणि गणपती बाप्पा प्रसन्न झाले वेद व्यास ऋषींना. गणपती बाप्पा आले आणि प्रत्यक्षात गणपती बाप्पा वेद व्यास ऋषींना म्हणाले, गुरुवर्य काय काम आहे? आणि वेद व्यास ऋषींनी सांगितलं, हे गजानना, हे विघ्नहर्ता, महाभारताचं लिखाण तुम्हाला करायचे. हा म्हटलं गणपती बाप्पांना, परंतु हे लिखाण मी अविरत करील, थांबणार नाही. आणि वेद व्यास ऋषींनी महाभारत त्या ठिकाणी सांगण्यास सुरुवात केली आणि गणपती बाप्पानं हे महाभारत लिहिण्यासाठी चालू केलं. आणि मित्रांनो, हे महाभारत लिहिण्याचं काम दहा दिवस चाललं होतं अविरतपणे.
रात्रंदिवस चाललं होतं लिखाण आणि त्यामुळं गणपती बाप्पाला थकवा येईल, गणपती बाप्पाच्या शरीराचं तापमान वाढू नये म्हणून त्या ठिकाणी वेदव्यास ऋषींनी गणपती बाप्पाच्या संपूर्ण अंगाला मातीचा लेप दिला होता. आणि मित्रांनो, हा दिवस तो होता भाद्रपद शुक्ल चतुर्दशी, तो दिवस होता. म्हणून या भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला आपण गणपती बाप्पाला आपल्या घरी आणतो आणि पूजन करतो आणि मातीचा लेप केला गणपती बाप्पाला, म्हणून गणपती हा पार्थिव स्वरूपामध्ये आपण आणतो. म्हणजेच मातीचा गणपती आपण घरात आणतो आणि त्याची स्थापना करतो, पूजन करतो. आणि हे जे लिखाण आहे दहा दिवस चाललं होतं महाभारताचं, अनंत चतुर्दशीला हे महाभारताचं लिखाण लिहिणं संपलं. मित्रांनो, हा काळ होता दहा दिवसाचा. व्यास ऋषींनी गणपती बाप्पाकडे पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की तापमान वाढलंय गणपती बाप्पाचं, म्हणून गणपती बाप्पांना त्यांनी पाण्यात डुबवलं, म्हणजेच विसर्जन त्या ठिकाणी केलं आपण म्हणतो. आणि तो दिवस होता अनंत चतुर्दशीचा. तर मित्रांनो, या दहा दिवसाच्या काळामध्ये व्यास ऋषींनी गणपती बाप्पांना वेगवेगळे पदार्थ खाण्यास दिले. आणि मित्रांनो, तेव्हापासून गणपती बाप्पा बसवायची प्रथा पडली. हजारो वर्षाचा इतिहास आहे गणपती बाप्पा आपण घरी आणण्याचा, हजारो वर्षाचा. आणि या दहा दिवसाच्या काळामध्ये गणपती बाप्पाला आपण नैवेद्य म्हणून वेगवेगळे पदार्थ आजही आपण दाखवतो अगदी मनानं. आणि सगळ्यात गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य म्हणजे गुळ खोबरे, उकडीचे मोदक आहेत, गोड पदार्थ आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आवडतात आणि ते दाखवतो आपण प्रसादाच्या रूपात. तर मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर ते सकाळ संध्याकाळ आपण आरती करावी, एक दोन पाच अशा स्वरूपात आरत्या कराव्यात. आणि आरती अगदी घरातल्या सगळ्या मंडळींनी एक सुरुवात म्हणावी, गणपती बाप्पांना आनंद होतो. अथर्व शीर्ष रोज म्हणावं. आणि जर आपल्याला येत नसेल तर अनेक यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ आपण लावले ना, मोबाईलवर चालू केले आणि सगळ्यांनी ऐकलं तरीसुद्धा पुण्य प्राप्त होतं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती की आता आपण गणपती बाप्पा घरी आणतोय भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला, परंतु गणपती बाप्पाची मूर्ती असावी तरी कशी, हे अतिशय महत्त्वाचं आहे या सगळ्यात. तर विशेष म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती ही मातीची असावी बघा, शाडू मातीची, तरच तुम्ही केलेलं कार्य तुमचं पुरं होणार. आणि मूर्ती जास्तीत जास्त एक ते दीड फुटाची असावी, त्याच्यापेक्षा मूर्ती मोठी कधीच घेऊ नका. आणि मूर्ती असावी तरी कशी, तर मित्रांनो मूर्ती एक दंत एक दात असलेला आपलं गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांना चार हात पाहिजे त्या मूर्तीला, दोन्ही हातात शस्त्र पाहिजे. आणि गणपती बाप्पाचा चेहरा हा भक्ताकडे बघून हसतोय असा असावा. एका हाताने आपल्या भक्ताकडं वर देतात भक्तांना, असा हात पाहिजे वरती. आणि विशेष म्हणजे गणपती बाप्पाचे कान हे मोठे असावेत, सुपासारखे कान. लंबोदर गणपती बाप्पाचं पोट मोठं असावं अशी मूर्ती घ्या.
गणपती बाप्पा मूषकावर स्वार आहेत, बसलेले आहेत, अशीच मूर्ती घ्या. आणि अशी मूर्ती घेतली तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न नक्की होतील बघा. कारण विधिवत पूजा ही अशाच गणपतीची करावी, त्यावेळेलाच गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि तुमची सगळी दुःख दूर करणार. बऱ्याच वेळा पाहतो आपण मार्केटमध्ये ज्यावेळेला तुम्ही जाता की गणपती बाप्पा पाहण्यासाठी, तर कित्येक मूर्ती आपण पाहतो की काही गणपती सापावर बसल्यात, घोड्यावर बसल्यात, काही गणपती तांडव करतायत. चित्र विचित्र आकार आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. परंतु मित्रांनो, अशा मूर्त्या अजिबात घेऊ नका, कारण मोठ्या मूर्त्या घेऊन निसर्गाचा समतोल त्या ठिकाणी बिघडला जातो. आपण पाहतो की ज्या वेळेला गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्यावेळेला गणपती बाप्पा ज्या ठिकाणी विसर्जन करतात, मोठमोठ्या मूर्त्या, हात एका बाजूला पडलेला असतो, पाय एका बाजूला पडलेला असतो. ती अवस्था पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मूर्ती छोटी घ्या, ईदभर घ्या, मातीची घ्या आणि विधिवत त्याची पूजा अर्चा करा. दहा दिवस करा तुमच्या ह्याच्याप्रमाणे. पाच दिवस कोण करल, कोण दीड दिवस करल. मनापासून जर श्रद्धा असेल तर त्या गणपती बाप्पामध्ये मित्रांनो, त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा होईल तुम्ही बसवल्यानंतर, आणि गणपती बाप्पा त्या ठिकाणी प्रत्यक्ष तुमच्या घरात येतील, तुमची सगळी संकट आकाशाकडे घेऊन जातील आणि सुख तुम्हाला देऊन जातील. मित्रांनो, हे तितकंच खरं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पा आणाय जाताल, ज्या ठिकाणी तुम्ही बुक केला असेल, लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला आरती वगैरे काही म्हणायची नसती, कारण गणपती बाप्पा ही त्या ठिकाणी मूर्ती असती फक्त. आणि घरी गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही पूजन करता त्यावेळेला प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यावेळेला गणपती बाप्पा त्या ठिकाणी येतात. त्यामुळे तिथं आरती करण्याची काही गरज नाही. ज्यावेळेला गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही आणायला जाताल त्यावेळेला घरातल्या मोठी व्यक्ती नक्की घ्या तुमच्याबरोबर. हळद कुंकू ते सगळं काय असेल तरी घ्यायचं, आपलं रुमाल घ्यायचा आणि टोपी घालायची. आणि गणपती बाप्पा त्या ठिकाणी तिथून घेतल्यानंतर पाटावरती सगळ्यांनी अगदी आनंदात गणपती बाप्पा मोरया घोषणा देत गणपती बाप्पाला आपल्या घरी आणायचं. घरी आल्यानंतर तसं जायचं नाही कधीच घरात, लक्षात घ्या. घरातली जी काही मोठी आपल्या स्त्री असतील, आपल्या बहिणी असतील, आजी असेल, कुणी असो घरातली, जसं आपण लहान मुलाला ओवाळतो ना, तुकडा ओवाळून टाकतो, तशी गणपती बाप्पाची नजर काढायची आपल्या आणि उजवा पावला आत घरात टाकायचा आणि गणपती बाप्पाला विराजमान करायचं ज्या ठिकाणी तुमची जागा आहे. दहा दिवस जे काय असेल तुम्ही बसवता त्या पद्धतीने मनापासून भक्ती करा. लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी भक्ती आहे, विश्वास आहे, त्या ठिकाणी देवालाही यावं लागतं, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती छोटी आणावं, मातीची आणा, शाडू मातीची. माहिती जर आवडली तर लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.